नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला अगोदर तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षेसंदर्भात येणाऱ्या सर्व घडामोडी तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. शिक्षक भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, शिक्षक भरती म्हणजे शिक्षक बनण्यासाठी तुम्हाला जी टी ई टी द्यायची आहे त्या टी ई टीचे आजपासून आवेदनपत्र सुरू झालेले आहेत. टी ई टीचं रजिस्ट्रेशन आजपासून सुरू झालं आहे. हे रजिस्ट्रेशन कुठे करायचं आहे तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेनं एक नवीन वेबसाईट म्हणजे नवीन पोर्टल तयार केलं आहे. महा टी ई टी डॉट इन दोन हजार पंचवीससाठी हे नवीन पोर्टल आहे. तुम्हाला त्या पोर्टलवर जाऊन आपलं रजिस्ट्रेशन करून नोंदणी करायची आहे. बघा, आता त्याच्यासाठी काय काय आवश्यक आहे, कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वात पहिलं महत्त्वाचं डॉक्युमेंट्स लागणार आहे तुम्हाला एस एस सीचं म्हणजे दहावीचं प्रमाणपत्र म्हणजे मार्कशीट आणि प्रमाणपत्र ते तुम्हाला सोबत ठेवणं आवश्यक आहे, कारण त्या प्रमाणपत्रावरूनच तुम्हाला त्याचं त्याच्यामध्ये तुमचं नाव पूर्ण त्या ठिकाणी तुमचं नाव ते टाकायचं आहे आणि <clears throat> सोबत तुम्हाला मोबाईल नंबर आवश्यक आहे आणि तुमचा एक ईमेल I D आवश्यक आहे. बघा, ईमेल I D आणि मोबाईल नंबर त्याच्यावर तुम्हाला ओ टी पी येणार आहे, तो त्याच्यासाठी तुम्हाला तो जपून ठेवायचा आहे आणि भविष्यामध्ये त्या तुम्हाला जर समोर हॉल तिकीट सुद्धा डाउनलोड करायचं असेल किंवा लॉग इन करायचं असेल तर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D असणं आवश्यक आहे. त्यामुळे तो तुम्ही व्यवस्थित जपून ठेवा. सोबत दहावी प्रमाणपत्रासोबत तुम्हाला बारावीचं प्रमाण दहावीचं बारावीचं प्रमाणपत्र आणि बारावीचे मार्कशीट हे दोन्ही आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही जर डी एड किंवा बी एड जर झाले असेल तर तुमचं डी एडचं मार्कशीट आणि त्याचं प्रमाणपत्र म्हणजेच डिप्लोमा आणि बारावीचं सॉरी बी एडचं प्रमाणपत्र आणि त्याची मार्कशीट हे सुद्धा तुम्हाला सोबत असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही जर दिव्यांग असाल तर दिव्यांगाचे प्रमाणपत्र ते सुद्धा पाहिजे. आणि तुम्ही जर जातीचा जर फायदा घेत असाल किंवा तुम्ही जर मागास प्रवर्गामध्ये येत असाल तर त्याचं मागास प्रवर्गाचं प्रमाणपत्र म्हणजे जातीचं प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट हे तुम्हाला आवश्यक आहे. हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला सोबत असणे आवश्यक आहे. सोबत तुम्हाला तुमचा एक रंगीत फोटो त्याच्यामध्ये व्हाईट बॅकग्राऊंड असेल असा तुम्हाला हे रंगीत फोटो स्कॅन करून ठेवायचा आहे. सोबत तुमची स्वाक्षरी सुद्धा स्कॅन करून ठेवायची आहे आणि तुमचं एक ओळखपत्र असणं आवश्यक आहे. ओळखपत्रामध्ये तुमचं आधार कार्ड असेल त्या ते तुम्हाला अतिशय आवश्यक आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करताना सोबत ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना किंवा रजिस्टर नाव नोंदणी करताना तुम्हाला अडचण येणार नाही. त्याच्यामुळे हे सगळे डॉक्युमेंट सोबत ठेवा. आणि आजपासून टी ई टीचे रजिस्ट्रेशन सुरू झालंय, त्यामुळे तुम्ही म्हणजे शेवटच्या दिवसाची शेवटच्या दिनांकाची वाट न पाहता आताच तुम्ही रजिस्ट्रेशन करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.